स्थानिकच्या तोंडावर राज्यात खळबळ उडवून देणाऱ्या दाव्यांची मालिकाच सुरू झाली आहे. त्यातच आता शिंदे आणि ठाकरे अशा दोन्ही शिवसेनांच्या महत्वाच्या नेत्यांनी एकमेकांच्या shivsena पुन्हा फुटणार असल्याचे दावे केले आहेत. त्यामुळे राज्यामध्ये आता पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. इतकंच नव्हे तर शिंदेंचे बावीस आमदार आणि ठाकरेंचे तेरा आमदार फुटतील असा स्पष्ट आकडा सुद्धा या दाव्यातून सांगण्यात आलाय. हा दावा कोणत्या नेत्यांनी केलाय, हा दावा नेमका काय आहे आणि दोन्ही शिवसेनांचे आमदार नेमके कोण फोडणार आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की नागपुरामध्ये कालपासून राज्याचं विधिमंडळ हिवाळी अधिवेशन पार पडतंय आणि याच दरम्यान दोन मोठे दावे करण्यात आले आहेत. राज्यात एका नियमबाह्य बनलेल्या पक्षामध्ये दोन गट पडलेत आणि त्यापैकी एका गटातील बावीस आमदार एका पक्षात उडी मारण्याच्या तयारीत आहेत अशी माहिती ठाकरेंचे नेते Aaditya Thackeray यांनी दिली आहे. Aaditya Thackeray म्हणाले की राज्यामध्ये गद्दारी करून एक नियमबाह्य पक्ष बनला आणि या पक्षाचे आता दोन गट पडले आहेत. त्यापैकी बावीस जण हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या गळाला लागले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरूनच हे सगळे सर्व आमदार उठतात आणि बसतात. विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी याबाबत इशाराही दिला होता. आता हा इशारा कुणाला दिला होता असं सांगत Aaditya ठाकरेंनी उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंना डिवचलंय. त्यामुळे थोडक्यात काय तर शिंदेंचे आमदार आता शिंदेंपेक्षा जास्त फडणवीसांचं ऐकतात आणि लवकरच ते कमळ हाती घेतील असा दावा ठाकरेंनी केलाय. सत्तेत असूनही शिंदेंच्या शिवसेनेला मिळणारी सापत्न वागणूक आणि यामुळे अनेकदा शिंदे आणि त्यांच्या पक्षातील लोकांनी नाराजी नाट्यही केलेली पाहायलाच मिळतात. शिवाय Aaditya ठाकरेंच्या या दाव्यांनंतर आता आपलाच मित्र पक्ष हा कमकुवत करण्याच्या एकंदरच भाजपच्या पॅटर्नमुळे शिंदेंची सेना आता खरोखरच यात अडकणार आहे का अशा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाल्या आहेत. आता Aaditya ठाकरेंनी असा दावा केल्यानंतर शिंदेंचे नेते सुद्धा बोलू लागले. त्यामुळे शिंदेंच्या नेत्यांकडून सुद्धा आता ठाकरेंची सेना फुटणार असल्याचा दावा झालाय. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते Sanjay shirsat यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंपाचे संकेत दिले आहेत. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तेरा आमदार माझ्या संपर्कात असल्याचं शिरसाट म्हणाले. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील संपर्कात असलेल्या या सगळ्या आमदारांची नावं माझ्याकडे आहेत, वेळ आल्यावर सांगेन असं शिरसाट म्हणाले. यावेळी त्यांनी हे सर्व आमदार ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यपद्धतीला वैतागले असून शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याच्या तयारीत असल्याचं शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की शिवसेनेतील शिंदेच्या दोन हजार बावीस मधील बंडावेळी चाळीस आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्यानंतर शिंदेंनी भाजपसोबत युती केली, राज्यामध्ये सरकार स्थापन केलं आणि सातत्यानं Uddhav Thackeray यांच्या पक्षातील नेते फोडले. त्यामुळे आता शिरसाटांच्या या नव्या दाव्यानं राजकीय वर्तुळामध्ये कुजबूज सुरू झाली आहे की पुन्हा एकदा राजकीय भूकंप शिवसेनेमध्ये होणार का?
खरं तर हे फोडाफोडीचं आणि संपर्कात असल्याचे राजकारण किंवा तसे दावे हे हल्ली आपल्या राज्यामध्ये बारा महिने तेरा काळ सुरूच असतात. पण स्थानिकच्या तोंडावर होणारे हे दावे म्हणजे निव्वळ एकमेकांवर दबाव आणण्याची रणनीती आहे की खरोखरच यात काही तथ्य आहे, हे येणारा काळच सांगेल. अर्थातच या संदर्भातील घडामोडी आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इथेच थांबते, पण याबाबतची तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज, तुमच्या भावना नेमक्या काय आहेत, कुणाचे दावे तुम्हाला खरे वाटतात आणि खरोखरच दोन्ही shivsena जर फुटल्या तर त्यामागचा मास्टर माइंड कोण कोण असेल? एका ठिकाणी तर Devendra Fadnavis यांच्यावर यांच्याबाबत यांचा उल्लेख करण्यात आलाय, दुसरीकडे शिंदे यांचा उल्लेख करण्यात आलाय. तर हे सगळं खरोखरच राज्यामध्ये स्थानिकच्या तोंडावर घडेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.